शिवाय अशा बॉटल्स पण आहेत की तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवर अशा बॉटल्स भरून ठेवू शकता. तुमच्या घरातलं कोणी शेतात जात असेल काम करायला तर त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. शिवाय लहान मुलं असतात ती मटक्यात हात घालतात, बोटं बुडवतात, तर त्यांच्या त्याच्यासाठी पण हा खूप छान ऑप्शन आहे बॉटल.
मटणाची भांडी वेगळी, दुधाची भांडी वेगळी, वांग्याचे हो वांग वांग्याचे <laughs> कुकर सुद्धा कुकर सुद्धा आहे, पण कुकर आता सध्या नाही तिकडे गोडाऊन मध्ये.
असं पण असतं का मटणाचं दुधाचं वेगळं? हा का? अरे बापरे, हे आपल्याला पहिल्यांदाच कळतं. हो, कुकर कुठे आता आहे दाखवायला? गोडाऊन मध्ये.
भाताचा कुकर आहे, बाराशे रुपयाला एक आहे.
मग तो फुटत नाही, शिट्ट्या बिट्ट्या होतात त्याच्या?
नाही शिट्टी होती त्याची, नेहमी सारखी शिट्टी, पण बाराशे रुपये त्याची किंमत आहे.
बापरे, हो का? किती लिटरचा कुकर आहे? आणि ते सगळे तीनशे ऐंशी ला आहे.
दोन लिटर.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत करते. तर आता हे बघून कळालं असेल तुम्हाला की मी कुठल्या ठिकाणी आली आहे. तर येस, पुण्यामधल्या Kumbharwada या ठिकाणी मी आलेली आहे आणि तिथे मातीची खूप सुंदर सुंदर भांडी आणि सगळ्या पद्धतीची तुम्हाला इथे भांडी मिळणार आहे. तर या काही गोष्टी आहेत ज्या मी सिलेक्ट केलेल्या आहेत, अजून काय काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच आणि प्राइस रेंज सुद्धा कळतील आणि डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस डिटेल्स पण मिळेल. तर चला आता बघूयात इथे कोणत्या कोणत्या तुम्हाला छान छान वस्तू पाहायला मिळतात ते. तर साठ रुपयाला तांब्या आहे. ओ मावशी, हे याच्यासोबतच मिळतं का? हे सेपरेट पण घेऊ शकतो आपण?
सेपरेट नाहीये, हे याच्या बरोबरच आहे एकशे वीस ला.
हे याच्यासोबतच मिळणार का? म्हणजे हा सेट पूर्ण, हा गडू आणि हे
कोणता देऊ? हो, हे दोन्ही.
एकशे वीस ला. कितीला? एकशे वीस ला तांबे. आणि बघा फुलपात्र आहे मातीचं, एकशे वीस रुपयाला.
हे कसं आहे दादा? हे कसं
हे बघा कुकिंग वाले बाटल्या बघा दोनशे वीस रुपयाला आहेत.
किती सांगितले? हो, किती सांगितले? ऐका ना, यांना किती सांगितले? हा,
तरी किती लिटरची आहे दादा बाटली? सव्वा एक लिटर आहे. मला उघडून दाखवा जरा. ही पण दोनशे वीसलाच. आणि काही कमी जास्त करता का फिक्स रेट? म्हणजे जर कोणाला घ्यायची असेल तर. तर बघा पूर्ण आतमध्ये माती आहे आणि वापरायच्या आधी याला पाण्यात ठेवावं लागतं. ह्याला पण मटक्यासारखं, आपण मटक्याला कसं एक दिवस पाण्यात ठेवतो, ठेवायचं ना तसंच.
संध्याकाळपर्यंत भरून टाक.
तर बघा शेतात वगैरे कोणी जात असतील तुमच्या गावाकडचे, भारी ऑप्शन आहे.
तर सगळी कुकिंगची भांडी आहेत, वरती तवे वगैरे सुद्धा आहेत, बाटल्या आहेत. ते तुम्ही बघताल आतमध्ये प्रॉपर त्यांचे सगळे मटके आहेत, सगळ्या साईज मध्ये मटके आहेत. रांजण पण आहेत बघा,
लहान मोठी साईज कशी आहे?
साईज वाईज आहेत. म्हणजे हे डिझाईनचे बघा चारशे, पाचशे, सहाशे जसे घेईल तसे.
तुम्हाला सांगा ते फोनवरच बोला त्यात मला.
नाही. आणि अशी कुकिंगची भांडी पण आहेत, साईज वाईज आहेत, तुम्हाला जशी साईज घ्यायची तशी आहे. छोटे सगळे तीनशे ऐंशीला आहेत आणि मोठे साडेपाचशे.
आपलं स्वतःचं घर असेल तर किती छान वाटेल.
आणि असं बाहेर गार्डन मध्ये, आणि पाणी बाहेर हे ठेवलं तरच थंड राहतं ना, तेवढं पाणी राहील याच्यात. तर आता इथं मटका, बाकीच्या सगळ्या कुकिंगच्या वस्तूंसोबत हे छोट्या छोट्या वस्तू सुद्धा आहेत बघा तुम्ही, खूप छान छान आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी घेऊ शकता. जर तुमचं छान गार्डन असेल, तुम्ही जर गावाकडे कुठे राहत असाल किंवा तुम्हाला गावाला जायचं असेल तर तुम्ही या गोष्टी अशा घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमची मुलं अशी छान शेतात खेळतील. बाहेर गार्डन असेल तर गार्डनमध्ये खेळतील. चूल आहे, जातं आहे, असं छोटा बघा पॅन आहे, कढई आहे. किंवा हल्ली तुम्हाला माहिती आहे का युट्यूबच्या चॅनलवर असे छोटे छोटे मिनिएचर बनवून त्याचं त्याच्यात कुकिंग करतात, छोट्या छोट्या वस्तू, छोटे छोटे वडे बनवणं, अशा सगळ्या कुकिंगच्या गोष्टी बनवतात आणि ते चॅनल खूप, त्याला खूप छान व्ह्यूज मिळतात, खूप छान वाटतं बघायला. जर तुम्हाला असं काही स्टार्ट करायचं असेल तर ही अशी तुम्ही भांडी मातीची घेऊन जाऊ शकता. बघायचं असं हंडा आहे, पाणी आहे, सगळं आहे, प्लेट्स, खूप छान छान वस्तू आहेत. आणि हे असे मटके बघा, यात तुम्ही तुम्हाला जर कुल्फी घरच्या घरी बनवायची असेल तर तुम्ही कुल्फी बनवू शकता, बासुंदी बनवू शकता. आता यातला मी दह्यासाठी मला घेऊन जायचं आहे, पण खूप छान आहे मटका कुल्फी वगैरे मिळतात ना, त्याचा खूप छान याच्यामध्ये फ्लेवर होते आणि साईज पण आहेत बघा त्याच्यामध्ये.
एक दिवा आहे वाटतं.
इथे तुम्ही साईज बघता तर तुम्ही कुकिंग करू शकता. शिवाय अशा बॉटल्स पण आहेत की तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवर अशा बॉटल्स भरून ठेवू शकता. गावाकडे तुम्ही अशा बॉटल्स घेऊ शकता. जर तुमच्या घरातलं कोणी शेतात जात असेल काम करायला तर त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. शिवाय लहान मुलं असतात ती मटक्यात हात घालतात, बोटं बुडवतात, तर त्यांच्या त्याच्यासाठी पण हा खूप छान ऑप्शन आहे बॉटलचा. अशा मस्त अशा बॉटल्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा साईज अवेलेबल आहे. आणि बाकीच्या बऱ्याच आहेत.
मी जे बोलतोय ना ते कट कर. ते दिवा दाखव.
हा ना,
नाही नाही, हा तो दिवा. मी जे बोलतोय ते कट कर.
तर हा दिवा पण आहे बघा, तुम्ही याच्यामध्ये कापूर जाळू शकता.
म्हणजे मातीचा वेगळा सुगंध, कापराचा वेगळा सुगंध. तर हा हे सुद्धा आहे इथे. म्हणजे सगळ्या कुकिंगसाठी काय काय लागतं तुम्हाला, पाणी पिण्यासाठी काय काय लागतं, स्टोरेजसाठी काय काय लागतं, त्या सगळ्या इथे तुम्हाला मातीच्या वस्तू मिळणार आहेत. शिवाय आता खूप छान छान डिझाईन मध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा यांच्याकडे माठ आलेले आहेत. तुमच्या तुम्ही गार्डनमध्ये, आणि जेवढा आपण माठाच्या माठ असा आहे की आपण जेवढा बाहेर ठेवू तेवढं त्याचं पाणी थंड राहतं. मग त्या डिझाईन अशा आहेत की तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये बाहेर ठेवू शकता, ते खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप छान दिसणार आहे. तर चला अजून आपण काय काय बघायला मिळते बघूयात.
हा दिवा दाखवा.
हा म्हणजे हे असं तुळशीत वगैरे ठेवायचं असेल, तुळशीत ठेवला दिवा की विझतो, सो तुम्ही असा दिवा इथं ठेवू शकता आणि तुळशी वृंदावनमध्ये तुमच्या असं हे ठेवू शकता पॉट. आणि तुम्हाला किती दही लागतं त्याच्यानुसार बघा तुमच्या स्टोरेजसाठी तुम्ही घेऊ शकता. इव्हन इथे ग्लास पण आहे बघा, तुम्ही पाण्यासाठी तुमच्या मुलांना पाणी प्यायला हा ग्लास घेऊ शकता, किंवा आपण स्वतःसाठी ताक लस्सी पिण्यासाठी, दुपारचं आता उन्हाळ्याचं ताक लस्सी पिणं खूप गरजेचं असतं, मोस्टली ताक, तर तुम्ही या भांड्यात असं ताक पिऊ शकता. त्यानंतर असे बघा तांबे सुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही जेवताना असा तांब्या घेऊ शकता पाणी पिण्यासाठी. असे वाडगे आहेत छोटे छोटे, म्हणजे तुम्ही खाऊ पिऊ सगळं शकता. अशी छान छान भांडी आहेत आणि मातीचा फ्लेवर खूप छान असतो, मातीच्या फ्लेवर मधल्या सगळ्या गोष्टी छान लागतात. इव्हन यांच्याकडे जग आहे, फुलपात्र आहे, त्यांचे सुद्धा सेट आहेत. अगदी साठ रुपयापासून हे छोटे छोटे भांडी आहेत, मग तुम्ही नंतर घ्याल तसे. तर आता मी जरा दह्यासाठी भांडं बघते, त्यांना म्हणते मला जरा असं छोटंसं द्या, कारण माझा फ्रीज छोटा आहे, मग फ्रीजमध्ये जास्त आपण मी ठेवू नाही शकणार मोठं, म्हणून मला असं छोटंसं छान दह्यासाठी हवंय. Let's see आता मला भेटतंय की नाही माहिती नाही, पण यांच्याकडे खूप छान छान भांडी आहेत, खूप छान छान डिझाईन केलेले आहेत, खूप छान छान शेप आहेत. तर इव्हन रांजण पण आहे. रांजण म्हणजे तुम्ही गावाकडे वगैरे घेऊन जाऊ शकता. रांजण सुद्धा सातशे रुपयापासून सुरू आहे तिथे. असं हे आहे का मिनिमम साईज दह्याचं?
हे सगळ्यात छोटे.
ओके, याची प्राइस काय?
हे साठ रुपयाला, झाकणासोबत घेतलं तर ऐंशी रुपये.
ओके, झाकणासोबत घेतलं तर ऐंशीला. झाकण कसं आहे दाखवता जरा?
आणि हे एक दुसरं आहे की हे पण दह्याचे, हे शंभर रुपये.
हे पण दह्याचंच आहे का? पण हे कुकिंग सारखं दिसतंय ना, ते बनवतात भाज्या वगैरे.
नाही, हे दह्याचे, ह्याच्यावर कुकिंग नाही होऊ शकत.
नाही होत ना? म्हणजे ते सेपरेट असतं का? कुकिंगवाले भांड्यांचं वेगळं असतं आणि हेच वेगळं असतं. ह्याच्यात नाही आता करू शकत ना आपण? ओके, तर हे पण आहे बघा दह्याचं, थोडंसं मोठं आहे, आपल्याला जरा छोटं हवंय फ्रीजच्या हिशोबाने. ह्याच्यात जरा जास्त दही बसणार. आणि ओके, असं झाकणा झाकणासहित घेतलं तर ऐंशी रुपयाला, विदाऊट झाकणाचं घेतलं तर साठ रुपयाला. ही छोटी मटकी आहेत, म्हणजे तुमच्याकडे जर पक्षी असतील तर त्या पक्ष्यांसाठी तुम्ही हे यूज करू शकता. त्याला असे होल आहेत प्रॉपर.
आता मला तिथं मिळालं नाही, पण मला असं अशा साईज मध्ये दह्यासाठी हवंय. ते यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे नाहीये. आता बघूयात, हे गेलेत बाहेर जेवायला गेलेत म्हणजे, बघूयात आता. तर कप सुद्धा आहेत, अडीचशे रुपयाला सहा असे कप आहेत त्यांच्याकडे चहाचे. आता मी भांड सिलेक्ट केले आहे दह्यासाठी आणि शिवाय आम्ही बॉटल पण घेतोय, पाण्याची बॉटल एक, म्हणलं चला गावाला घेऊन जाऊया. त्यामुळे आणि त्या बॉटलमध्ये पण चौकोनी, गोल आणि असे वेगवेगळे शेप आहेत, म्हणजे म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप घेऊ शकता. पाणी सगळ्यांमध्ये सेमच बसणार आहे, जवळजवळ एक लिटर पाणी बसतं, पण शेप बघा तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकता. तर मला हा स्क्वेअर शेप आवडलाय, तर हा शेप मी घेतेय, म्हणजे पकडायला इझी पडतो. बरेच शेप आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. पण साईज सगळ्यांची सेम आहे आणि प्राइस किती सांगितली याची? दोनशे रुपये सांगितली याची प्राइस. आणि मी दह्यासाठी मटका पण घेतलाय, तर हा मटका घेतलाय, त्याला छान असं झाकण आहे, म्हणजे आपण याच्यात दही खूप छान लागतं, घट्ट लागतं आणि दह्याला थंडावा पण राहतो, म्हणून मी मट दह्यासाठी घेतलंय स्पेशली. तर इथे सगळ्यासाठी तुम्ही भांडी घेऊ शकता आणि ऍड्रेस वगैरे कुठे आहे काय आहे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे. इथं जी काही भांडी घ्या घेताल, मटके घेताल तर मेक शुअर करा तुम्ही चेक करून घ्या, नाही तर उगीच तुम्हालाच प्रॉब्लेम परत या या जा जा. सो आपल्याला आपण ही बॉटल आपली चेक करून घेतोय. आणि बघा ग्लास आहे मातीचा छान असा चेक करायला, त्यामुळे आले तुम्ही मटके घ्यायला तर चेक करून घ्या. आणि मटके पण तुम्हाला प्रत्येक साईजचे इथे अवेलेबल होणार आहे, तुम्हाला इथे दिसत असतील तर. तर बघून घ्या, पाणी भरलंय तिच्यात.
झाकण टाक ना टाईट.
हम्म आहे व्यवस्थित आहे.
हे त्याचं झाकण फक्त नीट करा, वर खाली झालंय. बरोबर ना ते?
नाही, ते ड्राय प्रेसचा माल आहे ना, ते पॅक होऊन असतं सगळं. ते फक्त वरच ते काढू नका, ते त्याच्यातच राहू दे.
हम्म ते ना हलतंय.
म्हणजे हे बसून
नाही नाही
तर बघा खूप साऱ्या वस्तू आहेत, खूप शॉप आहे तिथे. एरिया बघा तुम्हाला ओळखता येतोय का हा?
याला धरून उचललं तर ते बाहेर येतं.
इथे तुम्हाला बघा दिसा दिसतोय बघा कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे इथे. ते आपलं दह्याचं भांड आहे, ते पण आपण चेक करून घेतोय. ताट आहे जेवणाचं आणि ह्याच्यात तुम्ही प्रॉपर जेवण करू शकता. त्याच्यामध्ये अशी वाटी आहे, चमचा आहे, अजून एक वाटी आहे, ग्लास आहे, त्यानंतर ही बॉटल सुद्धा आहे आणि हे एवढं मोठं असं प्रॉपर ताट आहे आणि याची सगळ्याची प्राइस आहे चारशे रुपये. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सहा गोष्टी तुम्हाला इथे चारशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि अजिबात भाजी वगैरे तुम्ही पातळ प्रॉपर याच्यात टाकू शकता, कुठेही याची माती लागत नाही. एखाद्याला तुम्ही ना गिफ्ट सुद्धा करू शकता. म्हणजे हे मातीचं तुम्हाला असं ताट आहे ना, एखाद्याला तुम्ही देऊ सुद्धा शकता. तुम्हाला जर तुमचं फार्म हाऊस असेल किंवा तुमचं गार्डन असेल तर तुम्ही असं ताट घेऊन तिथे जाऊन जेवण सुद्धा करू शकता, ते खूप छान दिसेल. किंवा तुमचं एखादं फूडचं चॅनेल असेल, तुमचं असं कुकिंगचं चॅनेल असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे खूप छान होणार आहे, त्याचा यूज खूप छान होणार आहे. तर बघा मस्त ऑप्शन आहे तिथं. तुम्ही आल्यावर तुम्हाला खूप काही गोष्टी दिसणार आहेत, खूप वेगवेगळ्या इथं मला गोष्टी दिसतात ज्याची मला नावं सुद्धा माहिती नाहीत की त्या यूज कशाला करतात, पण त्याचे शेप, त्याचे आकार खूप छान आहेत आणि प्रॉपर मातीच्या बनलेले आहेत. तुम्ही इथं आला तर तुम्हाला कळणार आहे त्याचे यूज काय काय आहेत ते. जसं की मला आता काही गोष्टी बऱ्याच कळाल्या. इथे बघा चहाची किटली सुद्धा आहे, खूप छान आहे. तुमचं शेत असेल, गार्डन असेल, तसं तुम्ही चहा ओतून याच्यात देऊ शकता. आणि कप सुद्धा आहे, म्हणून ती चहाची किटली नाही, त्याच्यासोबत तुम्हाला कप बशी सुद्धा मिळणार आहे. आणि अश- अजून अशा बऱ्याच वस्तू आहेत मातीच्या शोच्या छान छान. परत असे तुळशी वृंदावन असतील, मटके तुम्ही बिर्याणी बनवण्यासाठी घेऊ शकता. हे ड्रम कसले आहेत काका? त्या रोटी तेच का? अरे बापरे, त्यांच्याकडे ड्रम पण आहेत ते अं, रोट्या बनवायचे,
घरगुती पण आहेत.
हा, ते तंदुरी ना.
तंदुरी तंदुरी रोटी. हा, तसे ड्रम सुद्धा आहेत बघा याच्यात. ते तंदुरी रोटी जे हॉटेलमध्ये युज होतात तसे सुद्धा आहेत.
हा बसतो एकशे ऐंशी.
काय काय भेटतं काका तुमच्या याच्यात?
आमच्याकडे मातीच्या वस्तू फार पंतीपासून रांजण, माठ, नळाचे माठ, भाजीचे मडके, दह्याचे मडके, जेवणाच्या प्लेटी, दह्याचे आणि तंदूर बाटल्या तर आहेच, पाण्याच्या बाटल्या पण आहेत, तुळशी वृंदावन आहेत.
हा हा. तंदूर, हा, जेवण बनवायच्या सगळ्या भांडी.
जेवण बनवायच्या सगळे मटणाचं, मटणाची भांडी वेगळी, दुधाची भांडी वेगळी, वांग्याचे हो वांग वांग्याचे <laughs> कुकर सुद्धा कुकर सुद्धा आहे, पण कुकर आता सध्या नाही तिकडे गोडाऊनमध्ये.
असं पण असतं का मटणाचं दुधाचं वेगळं? हा का? अरे बापरे, हे आपल्याला पहिल्यांदाच कळतं. हो का? कुकर कुठे आता आहे दाखवायला? गोडाऊन मध्ये.
भाताचा कुकर आहे, बाराशे रुपयाला एक आहे.
मग तो फुटत नाही, शिट्ट्या बिट्ट्या होतात त्याच्या?
नाही, शिट्टी होती त्याची नेहमीसारखी शिट्टी, पण बाराशे रुपये त्याची किंमत आहे.
बापरे, हो का? किती लिटरचा कुकर आहे? आणि दोन लिटरचा.
दोन लिटर.
तर बघितलं, त्यांच्याकडे कुकर सुद्धा आहे बाराशे रुपये मध्ये. अजून काय पाहिजे? म्हणजे कुकर सारख्या गोष्टी आहेत, त्याच्या शिट्टी पण होणार त्याची, मातीमध्ये तुम्हाला मिळते.
मीडियावाले मॅडम, मीडियावाले
तर म्हणजे तुम्ही बघा, विच- विचार करा, सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला कुकिंगच्या मिळणार आहे. इव्हन मटणाची भांडी वेगळी, दुधाची भांडी वेगळी, साध्या भाज्या बनवायची भांडी वेगळी, म्हणजे सगळं ते पण त्याच्यामध्ये पण व्हेरिएशन असतं.
तुम्ही डॉक्टर आहे का?
हे मला इथं आल्यावर कळालं, नाही तर मला वाटायचं कुकिंगच्या भांड्यामध्ये आपण काही पण बनवू शकतो, तर तसं नाहीये. नॉनव्हेज, दुधाची, रेग्युलर भाज्यांची सुद्धा वेगळी आहेत, खाण्याची सुद्धा वेगळी आहेत.
लग्नाचे मडके, लग्नाचे मडके
तर अशी खूप छान छान इथे बघा भांडी आहेत. इथं आल्या तर कडेलाच या काकांचं दुकान आहे, त्यांच्या दुकानात या, ते तुम्हाला छान एक्सप्लेन करून सांगतील.
हो का? मग ते लग्नाचे
हा, ह्या बघा लस्सीच्या पराती आहेत, दह्याच्या पराती आहेत. म्हणजे मोठे मोठे ज्यांना ज्यांचं सेल आहे, जे लस्सीचा वगैरे बिझनेस करतात, हे पण बघा दही लस्सीसाठी आहेत.
कामाला I T मध्ये.
तर ज्यांचे दुकान वगैरे आहे, जे दही लस्सी विकतात ते लोक हे घेऊन जातात. इव्हन इथं छोटे पण आहेत, म्हणजे तुम्ही घरगुती जर लस्सी बनवत असाल तर त्यासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता.
आणि यायलाच पाहिजे ना ते जुने.
इथे काही प्लेट आहेत, म्हणजे पक्ष्यांसाठी आपण पाणी धान्य वगैरे ठेवू शकतो. इथे चुली पण बनवून देतात. इथे बघा छोट्या छोट्या चुली सुद्धा आहेत. बघा ही पण चूल आहे छोटीशी. चुलींची किंमत किती आहे?
चुल ती वापरायच्या चुली आहेत. त्या छोटी, हा ती छोटी श- लग्नातल्या आहेत.
वापरायच्या ना? ह्या लग्नातल्या आहेत का?
हो, पूजेला गर्भनी वास्तुशांती
ओके, म्हणजे घरभरणी वास्तुशांती पूजेसाठी ज्या चुली लागतात ना ते आहेत.
आणि वापरायच्या समोर आहेत.
म्हणजे या तशा आहेत पूजेच्या छोट्या छोट्या, आणि वापरायच्या चुली सुद्धा आहेत त्यांच्याकडे.
चौदा.
आता या पूजेच्या आहेत आणि वापरायच्या इकडे आहेत.
तिकडे पुढे तिकडेच वापरायचं.
बघा तुम्हाला दिसत असतील तर ह्या अशा या वापरायच्या.
तर मंडळी, कडक उन्हाळा चालू झाला आहे. लवकरात लवकर इथे व्हिजिट करा. पाहिजे असे मनासारखे इथं तुम्हाला मडके असतील, भांडी असतील ती मिळणार आहे अगदी प्युअर मातीचे. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.